पंढरपूर ते लंडन, विठ्ठल पादुकांची आंतरराष्ट्रीय वारी. पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी पादुकांची ऐतिहासिक वारी आता सात समुद्र पार करत थेट लंडनमध्ये पोहोचली आहे. ही वारी सत्तर दिवसांत बावीस देश आणि अठरा हजार किलोमीटरचा प्रवास करत एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी लंडनमध्ये पोहोचली. या आंतरराष्ट्रीय वारीची वैशिष्ट्ये. प्रवासाचा कालावधी सत्तर दिवस, एप्रिल चौदा ते एकवीस जून दोन हजार पंचवीस. एकूण देश बावीस. भारत, नेपाळ, चीन, रशिया, जर्मनी, फ्रान्स, ई. एकूण अंतर अठरा हजार किलोमीटर. वाहन विशेष मोटारीद्वारे पादुकांची वाहतूक. मुख्य आयोजक अनिल खेडकर, लंडनस्थित विठ्ठल भक्त. सहकार्य विविध मंदिर समित्या व मराठी मंडळ. वारीचे उद्दिष्ट व महत्त्व. पंढरपूरच्या संत परंपरेचा जागतिक विस्तार, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या वारकरी संप्रदायाचा आध्यात्मिक संदेश जगभर पोहोचवणे. लंडनमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना. लंडनमध्ये भव्य विठ्ठल रुक्मिणी मंदिर उभारण्याच्या उपक्रमाचा भाग म्हणून ही वारी आयोजित करण्यात आली आहे. मराठी व भारतीय संस्कृतीचे जागतिकीकरण, परदेशातील भारतीय आणि मराठी समाजासाठी सांस्कृतिक एकात्मता आणि आध्यात्मिक जाणीव वाढवणे. वारीचा प्रवास आणि स्वागत. प्रस्थान पंढरपूर श्री विठ्ठल मंदिरातून विधिवत पूजा व आरतीनंतर दिंडीची सुरुवात. प्रथम मुक्काम बारामती, त्यानंतर नागपूर आणि विविध देशांमधून प्रवास. प्रत्येक देशात स्वागत, स्थानिक भारतीय समुदाय, मंदिर समित्या, मराठी मंडळ यांच्याकडून पादुकांचे स्वागत व पूजन. लंडनमध्ये समारोप. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी लंडनमध्ये भव्य स्वागत, भाविकांसाठी दर्शन व पूजन सोहळा. पारंपरिक व आधुनिक स्वरूप. पारंपरिकता. वारीतील पादुकांना कारमधून नेण्यात आले असले तरी वारीतील प्रेम, भक्ती, सलोखा, समर्पण आणि वारकरी परंपरेचा आत्मा जपला गेला आहे. आधुनिकता व व्यावसायिकता. आंतरराष्ट्रीय स्तरावर वारी पोहोचवण्यासाठी व्हिसा, वाहन परमिट, कायदेशीर प्रक्रिया, जागतिक मीडिया कव्हरेज आणि डिजिटल माध्यमांचा वापर करण्यात आला. प्रमुख आयोजक आणि सहभाग. अनिल खेडकर, मूळचे महाराष्ट्रातील, सध्या लंडनमध्ये स्थायिक, विठ्ठल मंदिर स्थापनेसाठी पुढाकार. मंदिर समित्या व मराठी मंडळ, भारतातील आणि परदेशातील अनेक संस्था, समित्या, वारकरी व भाविकांचा सहभाग. समन्वयक. भारतातील समन्वयक म्हणून मोहन पांडे, विष्णू मनोहर, प्रसिद्ध शेफ. सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परिणाम. वारकरी संप्रदायाचा जागतिक विस्तार, संत परंपरेचा संदेश, पंढरपूरच्या वारीची महती, भक्ती आणि एकोपा जगभर पोहोचवणे. मराठी आणि भारतीय ओळखीचे जागतिकीकरण, परदेशातील पिढ्यांना आपल्या मुळांशी जोडणे, भारतीय धार्मिक परंपरांचा गौरव. सांस्कृतिक पर्यटन आणि जागतिक संवाद, विविध देशांतील भारतीय आणि विदेशी नागरिकांमध्ये संवाद, मैत्री आणि सहकार्याची भावना वृद्धिंगत.
निष्कर्ष: पंढरपूरच्या विठ्ठल पादुकांची आंतरराष्ट्रीय वारी ही केवळ धार्मिक यात्रा नसून महाराष्ट्राच्या संत परंपरेचा, वारकरी संप्रदायाचा आणि मराठी संस्कृतीचा जागतिक विस्तार करणारा ऐतिहासिक उपक्रम आहे. पारंपरिक श्रद्धा आणि आधुनिक व्यवस्थापन यांचा सुंदर संगम साधत ही वारी अठरा हजार किमीचा प्रवास करत लंडनमध्ये पोहोचली आहे. लवकरच लंडनमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे भव्य मंदिर उभे राहणार असून ही वारी त्याचा पाया घालत.